नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मी आशा करते तुम्ही सगळेजण मजेत असाल. आम्ही पण मजेत आहोत. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर म्हटलं चला आज नवीन वर्षाचा एक छोटासा छान असा लॉग आपण बनवूया. तर काय चाललं आहे काय नाही तुमचं सगळ्यांचं? आमचं चाललं आहे नेपियरचं बेण्याचं कटिंग चालू आहे. त्याचबरोबर शेतामध्ये गहू पेरलेला आहे आणि मस्त तो उतरलेला पण आहे, त्याला आंबवणी देऊन झाली आहे. हे बघा, तुम्ही तुमच्या शेतामध्ये काय पेरलं आहे? कारण दिवाळी झाल्यानंतर सहसा गहू किंवा हरभरा पेरला जातो. तर आम्ही भुईमुग काढल्यानंतर भुईमुगाच्याच वावरामध्ये गहू जो आहे तो पेरलेला आहे, एक दहा गुंठे. म्हटलं घरच्या पुरता खायला गहू होईल. तर मस्त गव्हाचा उतार झालेला आहे. हे बघा, मस्त आंबवणी वगैरे झालेली आहे त्याला देऊन. तृप्तीच्या पप्पांचं चालू आहे नेपियरची स्टिक आम्हाला कट करायची आहे रेड नेपियरच्या, तर ते ताटं तोडून ठेवते. मी आले त्यांना मोजू लागायला. तर म्हटलं चला एक छोटासा लॉग आपण या ठिकाणी बनवूया की सगळ्यांचं काय चाललंय. मस्त आज आमचं काय काम चाललंय नवीन वर्षाचं. तृप्तीचे पप्पा सकाळीच संगमनेरला जाऊन आलेत, कारण चार पार्सल जे आहे ते सकाळी सकाळीच पॅक झालेले होते. तर ते गेले पण पार्सल टाकून पण आले आणि दुपारी परत त्यांना पुढचं पार्सल घेऊन जायचंय. हे रेड नेपियर हजार तोडायचे आहेत ना? हा, एक हजार रेड नेपियरच्या स्टिकची ऑर्डर आहे. तर हे पार्सल सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला या तालुक्याला जाणार आहे. तर म्हटलं चला त्यांना दुपारी जायचं आहे, म्हटलं चला एक छोटासा लॉक पण होईल आपला आणि बेणं पण कट होऊन जाईल पॅकिंग करून. मग ते परत जाणार आहेत संगमनेरला घेऊन. आमची बाईक ट्रॉली मस्त आम्हाला चारा व्हायला काम येते. शेंडे शेंडे लगेच झालेले आहे ना, तृप्तीच्या पप्पांनी लगेच गाड्यामध्ये भरून ठेवलेले घरी नेऊन टाकायला. आले आता आवरत डोळे आमचे तोडायचे. हे बघा, हे ऑस्ट्रेलियन रेड नेपियरचं बेणं जवळजवळ सातशे स्टिक झाल्या तोडून ह्या, अजून चारशे राहिल्यात तोडायच्या, अकराशे कांडी तोडायची. तर चला मंडळी, घेतो आवरून आता. आजचा लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.